Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
सर्वप्रथम मी स्पष्ट करते की आदरणीय राजसाहेबांनी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक त्यांच्या आदेशानुसार काम करणार. जिथे उत्तर पश्चिमचा विषय आलेला आहे तिथे अजूनपर्यंत युतीचा उमेदवार समोर आलेला नाही आहे आणि जी नावं चर्चेत आहेत त्या नावाबद्दल खूप विरोध आहे. आमच्या महाराष्ट्र सैनिकांची भावना मी स्वतः व्यक्त केलेली आहे. मी स्वतः महाराष्ट्र सैनिक आहे आणि असे सगळ्यांची भावना आहेत की अशा उमेदवारांसाठी आपण कसं प्रचार करायचं, अशा उमेदवारांना आपल्या मतदारांना कसं मतदान करायला सांगायचं, हे भावना समोर आलेले, त्यामुळे मी हे माझे ते भावना सगळ्यांसमोर व्यक्त केलेले आहेत.
sanjay nirupam यांना महाराष्ट्रद्रोही आणि जे वायकर आहेत त्यांना तुम्ही भ्रष्टाचारी म्हटले आहेत, काय प्रतिक्रिया?
sanjay nirupam तर आत्ताच आपण बघितलं त्यांच्या स्वतःचं जे सध्याचा पक्ष होता तिकडनं त्यांची हक्कालपट्टी झालेली आहे. भाजपच्या लोकांनी तर त्यांना काही नावं ठेवलेली आहेत की ते कचरा बाहेर गेला, कचऱ्याला परत येऊ दे, काय जे काय त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहे. अशा माणसांना आपण खासदारकीची उमेदवारी देणार आहोत आणि लोकांची फसवणूक करणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूला आपले जे विद्यमान आमदार आहेत वायकर, त्यांना स्वतःच्या जोगेश्वरी विधानसभेमध्ये विरोध आहे आणि ते उत्तर पश्चिमचे कॅन्डिडेट होऊ शकतात का, ह्या सगळ्या दृष्टीने जे काय भावना समोर आलेले आहेत आमच्या महाराष्ट्र सैनिकांचे ते मी व्यक्त केलेले आहेत.